बातमी Jai Maharashtra च्या दणक्याची. शिवमंदिर स्मशानभूमीसह दहा स्मशानभूमीचं नूतनीकरण होणार आहे. नूतनीकरणासाठी प्रशासनाकडून वीस कोटी रुपये मंजूर झालेत. जय महाराष्ट्रानं ही बातमी लावून धरली होती. त्यानंतर या शिवमंदिर स्मशानभूमीसह दहा स्मशानभूमीचं नूतनीकरण होणार आहे. नूतनीकरणासाठी प्रशासनाकडून निधी मंजूर झालाय. जवळपास वीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे Jai Maharashtra च्या हा बातमीचा दणका आपण पाहतोय. जय महाराष्ट्रानं इथली बातमी दाखवली होती, त्यानंतर हा Jai Maharashtra च्या बातमीचा इम्पॅक्ट आपण पाहतोय. शिवमंदिर स्मशानभूमीसह इतरही दहा स्मशानभूमींसाठी यांच्या नूतनीकरणासाठी प्रशासनाकडून वीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्यामुळे या सर्व स्मशानभूमींचं नूतनीकरण होणार आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, शिवमंदिर स्मशानभूमी आणि इतरही स्मशानभूमीमध्ये पावसाचं पाणी हे छतातून खाली गळत होतं. त्यामुळं या ठिकाणी अंत्यविधी करताना अनेक समस्यांचा सामना इथल्या नागरिकांना करावा लागत होता. ही बातमी Jai Maharashtra नं दाखवली. त्यानंतर आता या शिवमंदिर स्मशानभूमीसह इतरही दहा स्मशानभूमींसाठी निधी मंजूर झालेला आहे. वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यामुळे या सर्व स्मशानभूमींचं लवकरात लवकर नूतनीकरण होणार आहे. शिवमंदिर स्मशानभूमी आणि इतरही दहा स्मशानभूमीमध्ये पावसाचं पाणी गळत होतं. त्यामुळे इथे अंत्यविधी करताना सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत होता.
डोंबिवली पूर्वेला असलेली ही स्म- शिवमंदिर स्मशानभूमी, या स्मशानभूमीवर अंत्यविधीसाठी अतिशय प्रचंड लोड असतो. म्हणजे डोंबिवली पश्चिम असेल, डोंबिवली पूर्व ग्रामीण भाग असेल, अंत्यविधीसाठी इथे लोक येत असतात. तिथे अ, अतिशय चांगल्या प्रकारची महापालिकेच्या माध्यमातून सोय असल्यामुळे इथे जास्तीत जास्त अंत्यविधीसाठी लोक येत असतात. काही वेळेला अ, जी पत्र खराब झालेली होती त्याच्यामुळं डागडुजीचं काम चालू होतं, पण पावसाळ्याच्या अभावी डागडुजीचं काम थोडंसं थांबलं गेलं. आताही प्रशासनाच्या माध्यमातून आपण वारंवार तक्रार करून या पाच कोटी रुपयाचा निधीचा पाच कोटी निधीचा आपण आता हे सुशोभीकरणाचं काम आपण चालू करणार आहोत.
हां, नमस्कार. मी योगेश गोटेकर, उपअभियंता, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. उपरोक्त शिवमंदिर स्मशानभूमीचे पूर्णपणे नूतनीकरण तसेच नव्याने बांधण्याचे आर सी सी बांधण्याचे काम गणेशोत्सवानंतर लवकरच सुरू करण्यात येणार आहे. माननीय आयुक्त महोदयांनी याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच या कामास मंजुरी देखील प्रदान केलेली आहे. तर उपरोक्त स्मशानभूमी पूर्णपणे तोडून नव्याने करण्याचे कामे गणेशोत्सवानंतर लवकरच काम कामास सुरुवात होणार आहे.